नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण restaurant style dal tadka आणि जीरा राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण डाळी शिजवून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप तुरीची डाळ, दोन टेबलस्पून मसूर डाळ आणि दोन टेबलस्पून चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व डाळी मिक्स करून घेऊया. तुम्ही हवं तर एकत्र सुद्धा भिजत घालू शकता. आता आपण यामध्ये एक हिरवी मिरची घालून घेऊया. अर्धा इंच आलं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे. अर्धा टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी ॲड करते, कारण का डाळी शिजतील तर थोडंसं पाणी लागेल आपल्याला. आणि यामध्येच मी अर्धा टीस्पून इतकं तेल काढून घेते. तुमच्याकडे जर का छोटा कुकर असेल तर तुम्ही डायरेक्ट हे कुकरला सुद्धा लावू शकता. आता मी हे कुकरमध्ये ठेवून घेते आणि याच्या चार शिट्ट्या काढून घेते. दाल तर आपण कुकरला शिजवून घेतलेली आहे. आता जोपर्यंत कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण जीरा राईस तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. गॅसवरती मी चार कप इतकं पाणी उकळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ काढून घेऊया. यामध्येच आता आपण चवीपुरतं मीठ काढून घेऊया. मीठ थोडंसं जास्तीचंच टाकून घेते, कारण का आपण हे पाणी नंतर काढून घेणार आहोत. आणि यामध्येच मी एक छोटी लिंबाची फोड पिळून घेते. आता मिक्स करून घेऊया आणि फुल गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी हा तांदूळ व्यवस्थित शिजवून घेऊया. तांदूळ इथे आपण नव्वद टक्के इतका शिजवून घेतलेला आहे. हे बघा, हाताने मॅश केल्यानंतर इझिली मॅश होतोय. आता आपण हा एका चाळणीवरती काढून घेऊया.
सर्व शिजवून घेतलेला भात इथे आपण एका चाळणीवर काढून घेतलेला आहे. इथे मी फोर्क घेतलेला आहे, त्याने थोडासा मोकळा करून घेऊया, जेणेकरून यामध्ये जी काही वाफ आहे ती निघून जाईल. आणि आपण असं चाळणीवरती पाच ते दहा मिनिटांसाठी ठेवून घेऊया. चार शिट्ट्यानंतर आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा, आपण जी मिरची टाकून घेतलेली आहे ती काढून घेऊया. अगदी एक मिनिटासाठी मी थोडीशी डाळ अशी घोटून घेते. हे बघा, जेणेकरून ती व्यवस्थित एकजीव होईल. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं तूप काढून घेऊया. तूप चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया. यामध्येच एक टीस्पून इतकं आल्याचे तुकडे, एक टेबलस्पून इतकं लसणाचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं परतून घेऊया. यामध्येच मी एक लाल सुकी मिरची सुद्धा काढून घेते. हे बघा, परतून झालेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये काढून घेऊया. छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहोत आणि गॅस आपल्याला इथे फुलच ठेवून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्येच मी एक छोटा आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेऊया आणि छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. आपण डाळ शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मी इथे कांदा आणि टोमॅटो पुरतच मीठ यामध्ये टाकून घेते, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो इथे छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. डाळ शिजताना आपण त्यामध्ये हळद टाकली होती, म्हणून मी वन फोर टीस्पून इतकीच हळद यामध्ये फोडणीला टाकून घेते. अर्धा टीस्पून इतकं काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अर्धा टीस्पून धनेची पूड आणि एक चिमूटभर गरम मसाला. आता मसाले जळू नये त्यासाठी आपण अगदी थोडंसं यामध्ये पाणी काढून घेऊया आणि मसाले मिनिटभर शिजवून घेऊया.
मसाले आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता आपण शिजवून घेतलेली डाळ यामध्ये काढून घेऊया. मिक्स करून घेऊया. फुल गॅसवरतीच आपण एक ते दोन मिनिटांसाठी ही डाळ व्यवस्थित शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण डाळ व्यवस्थित उकळवून घेतलेली आहे. हे बघा, आपण ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल डाळ बनवतोय तर त्यांची अशीच घट्टसर असते, म्हणून आपण यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. एवढी दाटसर आपण ही ठेवून घेतलेली आहे. यामध्येच आता आपण चिमूटभर कसुरी मेथीची पावडर काढून घेऊया. अर्धा टीस्पून आमचूरची पावडर आणि एक टेबलस्पून इतकं बटर आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. फुल गॅसवरती आपण मिनिटभर ही छान उकळवून घेऊया. इथे आपली दाल बनून तयार झालेली आहे. आता आपण जीरा राईस तयार करून घेऊया आणि शेवटी याला आपण तडका देऊन घेऊया. दाल तर आपली तयार झालेली आहे. आता आपण जीरा राईस तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून इतकं तूप काढून घेतलेलं आहे. तर तूप आपण चांगलं गरम करून घेऊया. तूप इथे आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. एक टीस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे. जिरं आपण तुपावरती घालून घेऊया. आता आपण शिजवून घेतलेला जो राईस आहे तो आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि फुल गॅसवरती मिनिटभर परतून घेऊया. इथे आपला जीरा राईस तर बनून तयार झालेला आहे. आता आपण जी दाल बनवून ठेवलेली आहे त्याला मस्तपैकी तडका देऊन घेऊया. गॅसवरती एक पॅन मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं तूप काढून घेऊया. व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तूप गरम झालेला आहे. अर्धा छोटा कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. छान लाल होईपर्यंत आपल्याला कांदा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे.
यामध्येच मी एक सुकी मिरची सुद्धा काढून घेते, चिमूटभर हिंग आणि अर्धा टीस्पून इतकी काश्मीरी लाल मिरचीची पावडर. आता मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया आणि हा तडका दालीवरती काढून घेऊया. इथे आपला जीरा राईस आणि दाल तडका बनवून झालेला आहे. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपला हॉटेल सारखा दाल तडका व जीरा राईस बनवून तयार झालेला आहे. याच्यासोबत भाजी नसेल तर पापड लोणच्या सोबत सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.